दर्यापूर पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या ग्रामपंचायत सुकळी येथील सरपंच व रोजगार सेवक या दोघीही पतीपत्नींनी गावातील रहिवासी असलेले निलेश चक्रनारायण यांना ग्रामपंचायत कार्यालयामध्ये पंचायत समिती दर्यापूर येथील विस्तार अधिकाऱ्यांसमोर जबर मारहाण केल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. निलेश चक्रनारायण यांनी माझ्या घरकुलासाठी प्रयत्न करा असे रोजगार सेवक सुधीर चक्रनारायण व त्यांच्या पत्नी सरपंच बबिता सुधीर चक्रनारायण यांना विनंती केली. यावर रोजगार सेवकांनी त्यांना पंचवीस हजार रुपये दे, तुझा घरकुल टाकतो असे म्हटले. त्यानंतर संबंधित निलेश चक्रनारायण यांनी त्यांची तक्रार पंचायत समिती येथे केली. पंचायत समितीमधील विस्तार अधिकारी रामागडे साहेब काही अधिकाऱ्यांसमवेत न्यायनिवाडा करण्यासाठी दिनांक पंचवीस तारखेला ग्रामपंचायत सुकळी येथे पोहोचले. सरपंच, उपसरपंच, सचिव, रोजगार सेवक या सर्वांच्या समवेत निलेश चक्रनारायण यांची तक्रार सांगितली व यानंतर निलेश चक्रनारायण व रोजगार सेवक सुधीर चक्रनारायण यांच्यात शाब्दिक बाचाबाची झाली व पुढे त्यांचे रूपांतर हाणामारीत झाले. सरपंच बबिता चक्रनारायण व त्यांचे पती रोजगार सेवक सुधीर चक्रनारायण या दोघांनी निलेश चक्रनारायण यांना जबर मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. सदर मारामारी केल्यामुळे निलेश चक्रनारायण हे आमरण उपोषणाला पंचायत समिती कार्यालयासमोर बसले आहेत. मारामारीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घालत आहे.
चालवायला कोणी?
स्वतःची तर बुद्धी काहीच नाही, दुसऱ्याच्या बुद्धीवर चालू राहिला तो. आमच्या तर भरोशावर पाल पोचला एवढा झाला. दहा दे, वीस दे, पन्नास दे. काय शिल्लक बोललो एक झोपायला नाही. मध्ये म्हणतं का शिल्लक? मध्ये म्हणतं का? मध्ये म्हणतं काय? हा? हमेशा हमेशा आला की मध्ये म्हणतं व आय मधातून हटतो. मध्ये म्हणतं का शिल्लक बोल नको? मध्ये म्हणतं काय? माझ्या घरी पन्नास रुपये दारू पाटी भिकाऱ्यासारखं मारून येत का तू? तू येस ना भिकारी सर, तुम्ही हटा. भिकाऱ्यासारखं येत ना, माझ्या घरी भिवा पिऊन येता, माझ्या घरी दारू पिऊन येता. मार नवऱ्याला तू, मार नवरा धवसाचे तर मारून टाकतो. मार मार नवऱ्याले, हा? मार मार नवऱ्याले. आम्हाला धवसा येतो दारू पिऊन घरी.
पोलीस स्टेशनमध्ये आता सगळे पुरा आहेत नाही. चल.
हा,
ते थैली घे खालची. थैली उचल.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.